मोहम्मद गझनीनं भारतावर किती वेळा हल्ला केला होता, त्यानं भारताचा किती खजिना लुटला, त्यानं किती मंदिरं उद्ध्वस्त केली, इथून पुढे हा सगळा इतिहास NCERTच्या पुस्तकातून शिकवला जाणार आहे. NCERTने गेल्या काही वर्षात आपल्या अभ्यासक्रमात अनेक बदल केलेत, त्यावरून वेळोवेळी टीकासुद्धा झाली आहे. आता NCERTच्या अभ्यासक्रमात पुन्हा एकदा महत्त्वाचे बदल झालेत. NCERTने आपल्या अभ्यासक्रमात परकीय आक्रमणांचा इतिहास तब्बल 6 मानांनी वाढवलाय. यात मोहम्मद गझनीची आक्रमणं, सोमनाथ मंदिराचा विध्वंस यावर विशेष भर देण्यात आलाय. याशिवाय भारताचे प्राचीन काळापासून इतर देशांशी कसे संबंध होते याबाबतही विस्तृत माहिती देण्यात आली. यातले काही चॅप्टर पूर्णपणे नवे आहेत, म्हणजे त्यांचा पहिल्यांदाच भारतीय इतिहासाच्या पाठ्यपुस्तकात समावेश करण्यात आलाय. यामुळे आता याची चर्चा सगळीकडेच व्हायला लागली आहे. पण NCERTच्या अभ्यासक्रमात नेमके काय बदल झालेत, कोणती नवी माहिती समाविष्ट करण्यात आली, परकीय आक्रमणांबाबत काय काय माहिती देण्यात आली आहे, याआधी कोणती माहिती नव्हती, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय BolBhidu. NCERTने इयत्ता 7वीच्या सामाजिक शास्त्राच्या पुस्तकात नुकतेच काही बदल केलेत. नवीन पुस्तकामध्ये गझनवी हल्ले आणि मोहम्मद गझनीच्या मोहिमांचं विस्तृत वर्णन करण्यात आलंय. नवीन पुस्तकाचं नाव Exploring Society India and Beyond असं आहे. त्याच्या भाग 2मध्ये इंडिया अँड हर नेबर्स या विषयावर एक वेगळा चॅप्टर आहे. याआधी NCERTच्या 7वीच्या वर्गासाठी सामाजिक शास्त्राची इतिहास, सामाजिक व राजकीय जीवन आणि भूगोल अशी 3 वेगवेगळी पुस्तकं होती. पण आता इथून पुढे फक्त 2च पुस्तकं असणार आहेत. त्यात या तिन्ही विषयांचा समावेश असेल. आता इतिहासाच्या जुन्या पुस्तकात काय होतं आणि नवीन पुस्तकात काय काय बदल करण्यात आले ते पाहू. NCERTच्या 7वीच्या जुन्या इतिहासाच्या पुस्तकात मोहम्मद गझनीवर फक्त एक पॅराग्राफ होता. त्यात म्हटलं होतं की त्या काळचे शासक मोठी मंदिरं बांधून त्यांची ताकद दाखवायचे, तसंच जी मंदिरं फार श्रीमंत होती त्यांच्यावर हल्लेही करायचे. त्यात मोहम्मद गझनीनं भारतावर 17 वेळा हल्ला केला, श्रीमंत मंदिरांना लक्ष्य केलं आणि त्यांची संपत्ती लुटली. आता नवीन पुस्तकात the Ghaznavid invasion नावाचा एक वेगळा सेक्शनच आहे. त्यात चित्रांसह एकूण 6 पानांची माहिती आहे. यात गझनीच्या भारतातल्या 17 मोहिमा, त्यानं मथुरेच्या मंदिराची केलेली लूट, कन्नौजमधील मंदिरं आणि सोमनाथ मंदिराचा विध्वंस या सगळ्याची विस्तृत माहिती आहे. सध्याचं सोमनाथ मंदिर 1950मध्ये बांधण्यात आलंय. त्याचं उद्घाटन भारताचे तत्कालीन राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांच्या हस्ते झालं असल्याचंही यामध्ये सांगण्यात आलंय. गझनीच्या मोहिमांमध्ये हजारो भारतीयांची कशी कत्तल झाली होती, त्यांना भारतीयांना मध्य आशियातल्या बाजारांमध्ये विकण्यासाठी गुलाम बनवून कसं नेलं होतं हे सगळं नव्या पुस्तकात सांगण्यात आलंय. यात गझनीचं वर्णन एक शक्तिशाली पण क्रूर आणि निर्दयी सेनापती असं केलंय. यासोबतच तो फक्त काफीर म्हणजेच हिंदू, बौद्ध आणि जैन धर्मियांची हत्या करत नव्हता, तर तो इस्लाममधल्याच दुसऱ्या पंथातल्या लोकांनाही मारत होता असंही सांगण्यात आलंय. नव्या पुस्तकात विद्वान अल बिरुनी यांचा संदर्भ देण्यात आलाय. त्यांनी म्हटलं होतं की सोमनाथ मंदिरातल्या शिवलिंगाची प्रतिमा राजकुमार मोहम्मदनं नष्ट केली होती. त्यांना शिवलिंगाचा वरचा भाग तोडण्याचा आणि उर्वरित भाग त्याच्या मूळ गावी म्हणजेच गझनी इथं नेण्याचा आदेश दिला होता. या प्रतिमेचा काही भाग गझनीतल्या मशिदीच्या दारासमोर आहे. त्याचा वापर लोक पायाला लागलेली घाण पुसण्यासाठी करतात.
जुन्या इतिहासाच्या पुस्तकात गझनीबाबत एवढी विस्तृत माहिती नव्हती. नव्या पुस्तकात गझनीचा सेनापती कुतुबुद्दीन ऐबक आणि त्याचा सैन्यप्रमुख बख्तियार खिलजी यांचाही उल्लेख आहे. त्यांनी 12व्या शतकाच्या शेवटी पूर्व भारतात राबवलेल्या मोहिमांची माहिती देण्यात आली. यात म्हटलंय की खिलजीनं बंगालला जाताना नालंदा आणि विक्रमशिला इथल्या बौद्ध मठांचा आणि विद्यापीठांचा नाश केला. त्यानं प्रचंड लूट केली, मोठ्या संख्येनं भिक्षूंची कत्तल केली. यामुळे भारतातल्या बौद्ध धर्माचा मोठ्या प्रमाणात ऱ्हास झाला. याविषयी बौद्ध धर्माच्या इतिहासकारांमध्ये एकमत आहे असं या पुस्तकात सांगण्यात आलंय. खिलजीनं नालंदावर आक्रमण केल्यानंतर तिथलं ग्रंथालय अनेक महिने जळत होतं असंही यात नमूद करण्यात आलंय. महत्त्वाचं म्हणजे बख्तियार खिलजी आणि त्यानं केलेला नालंदा आणि विक्रमशिलाचा नाश याची माहिती जुन्या इतिहासाच्या पुस्तकात नव्हती. ही नव्यानं समाविष्ट करण्यात आली. यात शेवटी म्हटलंय की उत्तर भारताचा मोठा भाग आणि संपूर्ण दक्षिण भारत तुर्की आक्रमकांच्या ताब्यात नव्हता. तसंच काही वेळा स्थानिक शासक या आक्रमकांविरुद्ध एकत्रही आले होते. नव्या इतिहासाच्या पुस्तकात गझनवी आक्रमणावरच्या चॅप्टर आधी भारतातल्या 6व्या ते 10व्या शतकातल्या साम्राज्याबाबत एक चॅप्टर आहे. यात कन्नौज, काश्मीर, चालुक्य, राष्ट्रकूट, पल्लव आणि चोल राजांची माहिती देण्यात आली. हे चॅप्टर मध्य आशियातल्या अरब आणि हुनांनी केलेल्या आक्रमणाच्या माहितीने संपतं. यासोबतच नव्या पुस्तकात अरबांचं सिंध प्रांतावरचं आक्रमण आणि आक्रमण करणारा बिन कासिम यांचीही माहिती देण्यात आली. मोहम्मद बिन कासिमला इराकच्या गव्हर्नरनं सिंधला पाठवलं होतं. त्याला काफिरांविरुद्ध युद्ध करण्याचा आदेश देण्यात आला होता असं यात म्हटलंय. तसेच काफीर या शब्दाचा अर्थही समजावून सांगितलाय. त्या काळी गैरमुस्लिमांना काफीर म्हटलं जायचं, ज्यामध्ये हिंदू, बौद्ध आणि जैन धर्मियांचा समावेश होता. यासोबतच सिंधचा राजा दाहरच्या हत्येचा संदर्भही आहे. ही सगळी माहिती 13व्या शतकातल्या पर्शियन रेकॉर्डच्या हवाल्याने देण्यात आली. जुन्या सातवीच्या इतिहासाच्या पुस्तकात अशी कोणतीही माहिती दिलेली नव्हती. आता नव्या सातवीच्या पुस्तकात आणखी काय काय माहिती समाविष्ट करण्यात आली आहे ते पाहू. या पुस्तकात उल्लेख आहे, पाकिस्तान एकेकाळी भारताचा भाग होता. पाकिस्तानची निर्मिती धर्माच्या आधारे झाली, ती भारतापेक्षा वेगळी आहे. या विषयावर इयत्ता 8वीमध्ये आणखीन एक स्पष्टीकरण दिलं जाईल असं या पुस्तकात म्हटलंय. शिवाय फाळणीनंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यात झालेल्या 4 युद्धांचीही माहिती देण्यात आली आहे. सध्या या दोन देशांमध्ये सीमेच्या मुद्द्यावरून तणाव असल्याचंही म्हटलंय. नव्या पुस्तकात अफगाणिस्तानबद्दल म्हटलंय की भारत आणि अफगाणिस्तान यांच्यात एकेकाळी थेट भूसीमा होती, पण पाकिस्तानच्या निर्मितीमुळे दोन देशांमधले संबंध गुंतागुंतीचे झाले. पण तरीही भारत आणि अफगाणिस्तानचे मोठ्या प्रमाणात मैत्रीपूर्ण संबंध राखल्याचं यात म्हटलंय. 7व्या शतकात इस्लामचा प्रसार होण्याआधी अफगाणिस्तान बौद्ध आणि हिंदू संस्कृतीचं एक केंद्र होतं. तिथे कपिशा आणि जाबुल यांसारखी राज्य होती असं या पुस्तकात सांगितलंय. अलीकडच्या काळात भारत आणि अफगाणिस्तानच्या लोकांमध्ये मजबूत संबंध निर्माण झालेत. भारतानं शिक्षण, आरोग्यसेवा आणि पायाभूत सुविधांच्या उभारणीत अफगाणिस्तानची मदत केल्याचं या पुस्तकात सांगण्यात आलंय. NCERTच्या सामाजिक शास्त्राच्या पुस्तकात India a home to many या आणखीन एका चॅप्टरचा नव्यानं समावेश करण्यात आलाय. यात म्हटलंय की भारत गेल्या कित्येक शतकांपासून धार्मिक छळानं त्रासलेल्या लोकांसाठी सुरक्षित ठिकाण आहे.
ज्यू धर्मातल्या बेने समुदायाच्या लोकांनी आणि तिबेटी लोकांनी भारतात आश्रय घेतलाय. या निर्वासितांव्यतिरिक्त धार्मिक छळामुळं भारतात पळून आलेल्या सिरियन ख्रिश्चन, पारशी आणि बहाई समुदायाचा तसंच व्यापारासाठी आलेल्या आर्मेनियन आणि अरबी व्यापाऱ्यांचाही यात उल्लेख आहे. पुस्तकात म्हटलंय की भारतात सुरुवातीला आलेले अरब व्यापारी शांतताप्रिय होते. ते 7व्या शतकापासून भारतात आले आणि केरळ, गुजरात आणि कर्नाटकच्या पश्चिम किनाऱ्यांवर स्थायिक झाले. NCERTचे संचालक dinesh prasad saklani यांनी म्हटलंय की जे लोक कोणत्याही कारणाने भारतात आले ते इथल्या समाजात मिसळून गेले, त्यांनी इथे काम केलं, आपलं घर बनवलं, हे सांगण्यासाठी हा चॅप्टर समाविष्ट करण्यात आलाय. एकूणच काय तर NCERTच्या 7वीच्या इतिहासाच्या पुस्तकात भरपूर नवी माहिती जोडण्यात आली आहे. 2020मध्ये सरकारनं आणलेल्या नव्या शैक्षणिक धोरणाच्या आधारे हे बदल करण्यात येत आहेत. यात विस्तृत माहितीसह नवे संदर्भही आहेत. त्यामुळे भारतीय इतिहासाकडं वेगळ्या अँगलनं पाहणं शक्य होईल. तुम्हाला इतिहासाच्या पुस्तकातले हे बदल कसे वाटतात? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.